बांगलादेशमध्ये हिंदू व अल्पसंख्याक समुदायावर अत्याचार होत असून या अत्याचाराची दखल कुणीही घेतली नसल्याने आज महाड तालुक्यातील बिरवाडी शहरामध्ये भव्य दिव्य मानवी साखळी तयार करण्यात आली. बांगलादेशात हिंदू संत, मंदिर, हिंदू संस्था असुरक्षित असून दररोज हल्ले होत आहेत. या पार्श्वभूमीवर बांगलादेशातील आपल्या बांधवांना वाचवण्यासाठी प्रत्येक गावात, शहरात, तालुक्यात आंदोलन व एकजूट होऊन बांगलादेशातील हिंदू व अल्पसंख्याक बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर आवाज उठवण्यात आला आहे. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता महाड तालुक्यातील बिरवाडी या ठिकाणी सकल हिंदू समाज बिरवाडी विभागाकडून मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले. तसेच मोठ्या प्रमाणात पोस्टर दाखवीत होणाऱ्या अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यात आला. तसेच संकटात हिंदू तरी मदतीला कोठे बंधू अशा प्रकारचे पोस्टर देखील दाखवण्यात आले. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.